मी यांना सांगितलं टार्गेट आपल्याला पाच हजार करायचं. आता आमचा उद्दिष्टच एवढं मोठं म्हटल्यानंतर हे जरा गांगरले सगळे लोक. ते म्हटले पाच हजार कसं करणार, एवढं होत नाही, मुळातच अडचणी प्रचंड आहेत. काय अडचणी आहेत? तर त्यांचं असं म्हणणं की कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ दिला तर आपल्याला हे घेता येत नाही. म्हटलं कुणी सांगितलं तुम्हाला? तर ते म्हटले साहेब हे देताच येत नाही. मग आम्ही जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्ह्याच्या डी आर डी आमच्या देसाई मॅडम असतील, त्यांनी बी डी ओना घेतलं, सगळ्यांना घेऊन बसलो. आणि मग त्याच्यानंतर आमच्या उणीव दुसरी लक्षात आली की शासनात महाराष्ट्रात कुठंच नाही, फक्त कोल्हापुरातच आहे. काय तर कुठं पाच हजार रुपये आणि दहा हजार रुपये घेतला असेल तर त्याला आपण अपात्र करतोय. मुद्दाम सरपंच महोदयांना माझी विनंती आहे, पाच हजार रुपयाचा आणि दहा हजार रुपयाच्या लाभासाठी सुद्धा गेले अनेक वर्ष तानाजीराव तुम्ही काम करताय, पण इकडे दुर्लक्ष तुमचं होतंय की आपण सगळेजण सुद्धा काम करत असताना ही बारकावे जरा समजून घेतले तर पहिलं काम जे करताय त्याच्या दसपटीने तुम्ही करणार आहे. त्या योजनेचा बट्ट्याबोळ जर कोणी केला असेल तर आमच्या शासकीय यंत्रणेतल्या लोकांनी. अरे महाराष्ट्रात कुठं नाही. मग मी आमच्या समाज कल्याणचे अधिकारी साळे, त्या साळेंच्याकडनं त्यांना पत्र तयार करायला सांगितलं आणि सेक्रेटरी समाज कल्याणकडे गेलो. ते भांगे साहेब मला म्हटले, अहो कुठं महाराष्ट्रात नाही, तुमच्या तिथं कुठं कोल्हापुरात काढलंय. मी म्हटलं साहेब हे आमचे कामच करत नाहीत लोक, आमचे लोक म्हणतात अजिबात परमिशन मिळत नाही. पण त्याच दिवशी त्यांनी सांगितलं आणि अख्ख्या महाराष्ट्रात जे आहे ते फक्त कोल्हापुरात होत नव्हतं. आता पाच हजार रुपये आणि दहा हजार रुपयासाठी कुठल्याही घरकुलच्या लाभार्थ्याचं काम थांबवायचा अधिकार कुठल्याही यंत्रणेला नाही. त्यामुळे रमाई आवासचे जेवढे लाभार्थी आपण द्याल, ग्रामपंचायतीला स्पर्धा लावूया. गटविकास अधिकारी साहेब आज एक स्पर्धा जाहीर करा, सगळ्या योजना जो सरपंचाने ती बॉडी करेल त्यांचा सत्कार अगदी चांगल्या आपण ग्रामविकासच्या मंत्र्यांच्या हस्ते करूया. का करूया? कारण ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. रमाई आवासच्या योजनेमध्ये ही जर काही योजना आपण लावली तर निश्चितपणाने आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. एक दुसरा जी आर आपल्या सगळ्यांच्यासाठी माहितीचा असावा की दुसरा जी आर काय की या सगळ्या लाभार्थ्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण पद्धतीनं शासनानं जी काही योजना केली, गटविकास अधिकाऱ्यांनी सुद्धा मग त्या जी आर नंतर मला म्हटले साहेब मी त्याच्यामध्ये काम केलंय. काय काम आहे अजितरावजी? तर आपण जे घरकुल बांधतोय त्या घरकुलाला किती ब्रास साहेब? पाच ब्रास वाळू आपल्याला द्यायची आहे, रॉयल्टी फ्री वाळू आपल्याला द्यायची आहे, शासनानं द्यायची आहे. आता आमचा आशिष जयस्वाल तरी म्हणतो ते तहसीलदारांनी तलाठी नेऊन देतात म्हटला पाच त्यांच्या घरात. मी ती अशी व्यवस्थाच केल्या म्हटला की सिस्टम तयार आहे, आपल्याला माहिती सुद्धा नाही. का माहिती नाही? कारण आम्ही त्या जी आर प्रमाणे गेलो नाही. आम्ही सगळेजण इतके सधन आहोत की आम्हाला वाटते चला काय यात विशेष आहे. पण बघता बघता जर वाळूचे पैसे आपण वाचवले, बघता बघता जर का हे दहा टक्के आणि वीस टक्के प्रमाणे एक वीस हजार रुपये वाढले तरी सुद्धा त्या घरकुलच्या लाभार्थ्याला खूप चांगल्या पद्धतीने मदत करू शकतोय. रमाई आवासची माझी सगळ्यांना विनंती आहे, आज किती रमाई आवासचे लाभार्थी आले तिथं? एकूण लाभार्थी आपण किती निवडले आहेत? अरे एक हजार अडुसष्ट करा ना, माझी सगळ्या ग्रामसेवकांना विनंती आहे की आयुष्यात आपण सगळ्यांनी मिळून जे काही काम करतोय त्याच्यामध्ये हे पुण्याईचं काम आहे. ठरवून समजून उमजून आपण काम करूया, हे काम खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मिळून मला मदत करा. गटविकास अधिकारी आणि तुमची सगळी टीम घ्या, सगळ्या सरपंचांना बरोबर घ्या, त्यांच्या त्यांच्या माध्यमातून जेवढे लाभार्थी करता येतील एक हजार लोक द्या, तुम्हाला मी टार्गेट घेऊन देतो आणि त्याप्रमाणे आपण सगळे काम करूया. रमाई आवास झालं, आता मगाशी सागर गुरवने विचारलेला दुसरा मुद्दा आहे, त्याला सगळ्यांनी मिळून ठरवलं आणि जर काय गटविकास अधिकारी साहेब आपण सगळ्यांनी काम केलं तर हे खरं आहे की एक लाख अडतीस हजार येते काय? काहीच येत नाही. आता एक लाख अडतीस हजारात येत नसेल तर काय करायला पाहिजे, हा दुसरा मुद्दा येतोय. तर एक लाख अडतीस हजाराच्या जोडला आता कामगार कल्याण विभाग जो आहे त्या कामगार कल्याण विभागाकडून दोन ते अडीच लाख रुपये, किती रुपये मिळतात कामगार कल्याणकडून? अडीच लाख रुपये मिळतात. त्या सगळ्या लोकांना बांधकाम कामगार करा. सरपंच साहेब करणार काय सगळेजण? पुष्पनगरचे सरपंच भांडायचं तेवढंच लगेच इकडे योजना बी करायची. तुम्ही सगळ्यांना त्या बांधकाम कामगारची कल्याणची का कार्ड काढा. मी भा सन्मान्य सुरेश भाऊ खाडेंना सांगितलं की मला तुमचं टार्गेट जे असेल ते सगळं माझ्या मतदारसंघासाठी द्यायला पाहिजे. हे तुमचे एक लाख अडतीस हजार रुपये, त्याला बांधकाम कामगारचे दोन लाख अडीच लाख रुपये, म्हणजे थोडीशी म्हणता म्हणता बऱ्यापैकी मदत आपण त्याला करू शकतोय. मी परवा गिरणी कामगारांच्यासाठी नाथाजीराव मिटिंग घेतली मुख्यमंत्र्यांच्या बरोबर, आणि त्या मिटिंगमध्ये ज्यावेळेला हा विषय निघाला त्यावेळेला तिथं सुद्धा एका बाजूला पंतप्रधान आवास योजना तिथं अडीच लाख तीन लाख रुपये मिळतात. मग तिथं आमच्या वत्स वल्सा नायर म्हणून सेक्रेटरी आहेत म्हाडाच्या, त्या म्हटलं की त्याला आपण कामगारचे पैसे जोडले तर आणखीन अडीच लाख रुपये त्यांना एक्स्ट्रा मिळतील. माझ्या डोक्यात आलं त्यांना मिळू देऊ शकतो तर मग आपण आपल्या लाभार्थ्यांना का देऊ शकत नाही? म्हणून मग आपण ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला याच्याबरोबर त्याचा सुद्धा ॲडिशनल बेनिफिट येतोय. काम करणाऱ्याचे दिवस आहेत, जो काम करेल, जो धावपळ करेल त्या सगळ्या लोकांचे दिवस आहेत. एका बाजूला हे लाभार्थी आणि दुसऱ्या बाजूला आमच्या लोकांनी जर काम केलं तर बघता बघता सुद्धा प्रकाशरावजी हे काम आपण यशस्वी करू शकतोय. माझं म्हणणं आहे की याच पद्धतीचं काम आपण सगळ्यांनी मिळून करूया. जे जे लाभार्थी आहेत त्या सगळ्या लाभार्थींना अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय देऊया. आता चौथा मुद्दा आणखीन आला याच्यामधला, मोदी आवास योजना. खरं म्हणजे ही एक अत्यंत चांगल्या पद्धतीची योजना आहे. आजपर्यंत ओबीसी लोकांच्यासाठी ही योजना आजपर्यंत नव्हती, परंतु ओबीसी लोकांच्यासाठी ही योजना आल्यामुळं आपल्या सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीने त्याचा न्याय मिळणार आहे. परंतु हे शासकीय अधिकारी जे बसलेले आहेत ना, आता ते मी बोललो की जरा ते जरा तुम्हाला लोकांना राग येईल, पण हे खरं आहे. आपण सगळ्यांनी सुद्धा जरा चौकट ओलांडून पुढे गेलं की बघता बघता काम होऊ शकतंय. आपण सगळ्यांनी काय केलं, जिल्ह्यात टार्गेट एवढं आलं, तालुक्यातले इंदिरा आवासचे, मोदी आवासचे, काय ते आपले पंतप्रधान आवासची जी योजना आहे त्या योजनेतले लोक आहेत, त्या लो लोकातले पात्र सगळे मोदी आवासचे लोक घ्या आणि चला फायनल करा. लिस्ट आली, किती आपल्याकडे मोदी आवास मिळाला मला, किती आहेत का मोदी आवासचे कोण लोक आले असेल तर हात वरती करा बघूया जरा.
मुळात मोदी आवासला अजून कोण उत्साही दिसत नाही का, तुमचा प्रतिसाद म्हणजे तुमचं काम दिसत नाही असं म्हणायची पाहिजे, पण हरकत नाही. इंदिरा आवास घरकुलातले जे काही लाभार्थी आहेत ते जे अ ब क ड यातलेच तुम्ही सगळे लाभार्थी घेतलेत, हे घ्यायची गरज नाही. याच्यासाठी स्वतंत्र टार्गेट होतंय. उद्या कदाचित पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या सव्वा लाखाच्या स्कीमचा अडीच लाख रुपये सुद्धा घोषित करतील, कारण आता ह्या पुढच्या बजेटच्या प्रोव्हिजनच्या पूर्वी सन्माननीय मोदीजी त्या काही घोषणा करतील, त्यामुळं हे आपण सगळं टार्गेट थांबवलं केंद्रातलं एक योजना आणि घोषणा होईपर्यंत. परंतु अशा वेळेला आपण सगळ्यांचं काम असं आहे की ह्या मोदी आवास योजनेला जे या याद ह्याच्यात नाहीत, यादीत नाहीत, असे सगळे लोक आपण काढा. मी काल मुख्यमंत्र्यांचा आणि त्या अतुल सावे साहेबांचं पत्र घेतलंय, त्यांच्यावर रिमार्क मारला, सेक्रेटरीशी बोललोय. माझ्या मतदारसंघामध्ये तीन हजार लाभार्थी हे फक्त मोदी आवासचे झाले पाहिजे, ते पण योजनेतले, तुमच्या ह्याच्यातले नव्हेत, कशातले, तुमच्या त्या ड यादीतले नव्हेत, ओपन ओपनमधले सगळे सरपंचांना माझी विनंती आहे, तुम्ही लिस्ट काढा, बी डी ओ साहेबांच्याकडे द्या, तुमच्या ग्रामसेवकांना बरोबर घ्या, ते म्हणतील ते कसं होईल, ते कसं व्हायचं ते माझी जबाबदारी आहे, फक्त करायची जबाबदारी आणि तुम्ही आणायची जबाबदारी तुमची. लाभार्थींना आपण अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय द्यायचा आणि ही सगळं काम करायसाठीच आपण हा कार्यक्रम घेतलाय, शासन आपल्या दारी आणि योजना प्रत्येक घरोघरी. तर यामध्ये मोदी आवासचा तीन हजारचं टार्गेट होतंय. अख्ख्या महाराष्ट्रात मला खूप अभिमान वाटतोय की अख्ख्या महाराष्ट्रात माझ्यामुळं पहिल्यांदा ही सुरुवात होते, कारण सगळे लोक काय करत होते की ते सगळेच्या सगळे त्या साचा जो आहे आपला तुमचं अ ब क ड त्यातलेच यादी डंप करायचे, त्यातले ओबीसी आहेत तेवढे कव्हर करायचे, ते नॅचरलच होणार आहेत आपल्या त्या टार्गेटमधनं. पण ते सोडून आपल्याला हे सगळे लाभार्थी कव्हर करायचे आहेत, त्यामुळे ते लाभार्थी कव्हर करायसाठी तीन हजार लोक मला पाहिजे आहेत की ज्याच्यातले जास्तीत जास्त लोक हे भुदरगड तालुक्यातले असावेत. राधानगरीत सुद्धा तसंच आपण टार्गेट देतोय. आपण सगळ्या ओबीसी जे काही लोक आमचे असतील, ओबीसी क्रायटेरियामध्ये मोडणारे, त्या सगळ्यांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने या योजनेचा लाभ करण्यासाठी गटविकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तालुक्यातल्या सगळ्या सरपंच ग्रामसेवकांनी टार्गेटेडली काम करूया आणि ही योजना यशस्वी करूया की ज्याच्या माध्यमातून लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीचा लाभ मिळेल. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी गटविकास अधिकाऱ्यांना आणि आमच्या जोशींना सुद्धा सांगितलं होतं की आम्हा सगळ्यांच्यासाठी उत्सव नको, आम्हाला सगळ्या चेहऱ्यावरच्या सगळ्या सर्वसामान्य माणसांचा आनंद पाहिजे. आणि आज मी तुम्हाला सांगतो की अपंगांच्यासाठी आपण ज्या काही योजना करतोय त्यातल्या अनेक योजना जर व्यवस्थितरित्या वापरल्या तर किती चांगला त्याचा उपयोग होऊ शकतोय, त्या सगळ्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आजचा कार्यक्रम आहे. कारण आज आपण या ठिकाणी एका बाजूला सगळ्या, कारण मला वाटतं की मागच्या वेळेला ह्या सगळे साहित्य तसंच पडून होतं. दोन वर्षापूर्वी एक राष्ट्रपती काय कोणतरी यायचं होतं मला वाटतं, नाही नाही पण ते पडूनच होतं ना साहित्य, की कोणतरी यायचं होतं मला वाटतं या विभागाचे मंत्री यायचे होते केंद्रातले, कोरोना आला त्यामुळे कार्यक्रम लांबला आणि ते साहित्य सुद्धा पडून होतं. आणा सगळं साहित्य लोकांना देऊया, लोकांपर्यंत जाऊ दे अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतली आणि मग आज त्यातल्या दोनशे लोकांना आपण लाभार्थ्यांना द्यालोय. माझं म्हणणं आहे की अपंगांना सगळ्यांना जे जे साहित्य पाहिजे त्याची माझी जोशी साहेब तुम्हाला विनंती आहे, सेंट्रलमध्ये सुद्धा कुठं सांगायला घेतलं तर तिन्ही खासदार आपले आहेत आता, आणि त्या तिन्ही खासदारांचा उपयोग करून घेऊया, आपण सगळ्यांनी सांगूया आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं सगळ्या लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीचा लाभ देऊया. आज इथं तहसीलदार मॅडम नाही आहेत, परंतु त्यांचे प्रतिनिधी कोण आलेत का? नायब तहसीलदार कोण आहेत काय? नाही, नायब तहसीलदारांना आपण बोललो होतो. आज या संजय गांधीच्या सगळ्याच्या सगळ्या योजनामध्ये अपंगांना, अपंग लोक जरा हात वरती करा बघूया किती जण आहेत. यातले संजय गांधीचे किती अर्ज, म्हणजे तुम्ही किती जण पात्र आहे संजय गांधीला? संजय गांधीचं ह्या अपंग आहेत आणि तुम्हाला संजय गांधीचा लाभ मिळतोय असे किती लोक आहेत? माझी विनंती आहे सगळ्या सरपंच महोदयांना, माझी विनंती आहे ग्रामसेवकांना आणि आपल्या सगळ्या व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांना सुद्धा, आपल्या आपल्या गावातल्या सगळ्याच्या सगळ्या लोकांना एका बाजूला संजय गांधीचं कार्ड आणि दुसऱ्या बाजूला त्यांना प्राधान्यक्रम यादीत घालण्याचं. प्राधान्यक्रम यादीत किती आहे दारिद्र्य रेषेच्या त्या ह्याच्या यादीमध्ये प्राधान्यक्रमाला किती लोकांना हे मिळतोय? हम्म हम्म रेशन कार्ड जे आहे ना, रेशन कार्ड ते धान्य फुकट मिळणारे किती लोक आहेत? अपंग आहेत ते. शासनाचा नियम असा आहे की जे जे सगळे अपंग लोक असतील त्यांना विशेष बाब म्हणून या सगळ्या रेशन कार्ड फुकट देण्याची जी योजना आहे त्याच्यामध्ये बसून घ्यायचं आहे. मागच्या वेळेला मीच प्रयत्न केल्यानंतर एक चौऱ्याहत्तर लोक, फक्त चौऱ्याहत्तर, खूप मेहनतीनंतर राधानगरी तालुक्यातले बसले. आता मी तहसीलदारांना टार्गेट दिलेला आहे. माझी विनंती आहे की सगळेच्या सगळे हे जे लाभार्थी आहेत, गटविकास अधिकारी साहेब ही लिस्ट घेऊया, ह्या सगळ्या लोकांना एका बाजूला संजय गांधीचा लाभ आणि दुसऱ्या बाजूला त्या संजय गांधीच्या लाभाबरोबर त्यांना रेशन कार्ड सुद्धा जे काय मोफत मिळालं पाहिजे, त्याच्यामध्ये धान्य मोफत मिळालं पाहिजे, तो सगळा लाभ मिळवून द्यायचा. फक्त माझी विनंती एवढीच आहे, हे लोक अपंग आहेत, आमच्यापर्यंत यायला त्यांना मर्यादा आहेत, त्यामुळे गावात त्यांच्या घरातला माणूस असेल, गावातले सरपंच, सगळं झालं, परंतु महामंडळ न नेमल्यामुळं त्या महामंडळांचं काम काय चाललंय, कोण त्यांना विचारतंय, काय करायला पाहिजे, आमच्या लोकांसाठी हे लाभ मिळायला पाहिजे, त्यासाठी काय करायचं? त्यांनी काय केलं, माझं पत्र घेतलं आणि सेक्रेटरीला सांगितलं प्रकाशला घ्या आणि त्या सगळ्या महामंडळांच्या सेक्रेटरींच्या एम डींच्या बरोबर मिटिंग लावा. काल मी विधानसभेत होतो आणि सगळे एम डी मला फोन करायले, साहेब आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, साहेब आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे. मग त्या सगळ्या एम डींच्या बरोबर भेटल्यानंतर एका बाजूला अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, दुसऱ्या बाजूला लिडकॉम असेल, तिसऱ्या बाजूला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, ह्या सगळ्या महामंडळाच्या सगळ्या लोक अपंगांच्यासाठीचा विषय असेल, ह्या सगळ्या लोकांच्या बरोबरची आपली चर्चा झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना ज्या या महामंडळाच्या सगळ्या स्कीम आहेत त्याचं सगळंच्या सगळं बजेट, म्हणजे समजा मातंग समाजाचं आहे, आता एक लाख रुपयाची स्कीम आहे, सोमनाथ सगळं वन टू लास्ट सगळ्या तालुक्यातले मातंग पूर्ण करायचे, लोकांनी भरभरून आशीर्वाद दिला पाहिजे, फक्त त्याला ह्या सगळ्या लोकांची मदत घेऊया, कारण काय होतं आम्ही सुद्धा अपुरे पडतोय, शेवटी आम्ही काम करायचं म्हटलं तरी तुम्हा सगळ्यांची साथ लागेल. तर ते मातंग समाजात असेल, चर्मकार समाज असेल, अपंगांच्यासाठीचं काम असेल, समाज कल्याणच्या योजना असतील, अण्णासाहेब पाटीलचे सगळेच्या सगळे क्लेम आणि त्यांचे परतावे करताना जी काय व्याज रिपेमेंटच्या अडचणी असतील त्याच्यासाठी पुढच्या टप्प्यामध्ये एक दोन तीन चार बैठका होतील, त्यामध्ये तालुक्यातले सगळे टार्गेटेड लाभार्थी आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने कव्हर करणार आहोत. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आम्ही सगळी मंडळी राजकारण करत असताना पहिल्या टप्प्यामध्ये एका बाजूला रस्त्यांची कामं, दुसऱ्या बाजूला पाण्याची कामं, तिसऱ्या बाजूला विजेची कामं, चौथ्या बाजूला आमची सगळी राजकारणातली कामं आम्ही सगळी करतोय. पण ती सगळी करता करता सुद्धा जे काम सगळ्या गोरगरीब माणसांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे ते काम या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण करलोय. आणि म्हणून मी गटविकास अधिकाऱ्यांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं अभिनंदन एवढ्यासाठी करेन की आम्ही सांगितलं म्हणून काम केलं आणि सामाजिक जाणीवेनं काम केलं, याच्यातला फरक जो आहे तो आजच्या कार्यक्रमात आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जी काही मेहनत घेतली ती अजून पुढच्या टप्प्यामध्ये दहा हजार टार्गेटेड लाभार्थ्यांना आपण चांगल्या पद्धतीचा लाभ मिळवून द्यायचा, तरच खऱ्या अर्थानं आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीनं या योजनेचा योग्य पद्धतीचा उपयोग आपल्या तालुक्यामध्ये आपण करू. आणि माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, आज मी जे बोललो ते अपंगांनी, आज मी जे बोललो ते मोदी आवाससाठी पात्र असणाऱ्यांनी, रमाई आवाससाठी पात्र असणाऱ्या सगळ्या लोकांनी, गावातल्या सरपंच, मगाशी हरिदासनी सांगितलं, पण हरिदासचं डोकं उठवल्याशिवाय तो आमचं उठवणार नाही, त्यामुळे हरिदास म्हणजे आमचे अंतोर्लीचे सरपंच. तर ह्या सगळ्या माणसांनी सुद्धा एकमेकाच्या सांगडीतनं हे काम वाढवण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढच्या टप्प्यामध्ये अतिशय पुढे जाऊया. मातोश्री पानंद योजना आणि पालकमंत्री पानंद योजना या माध्यमातून खूप धावपळ करून आपण सगळ्यांनी मधल्या टप्प्यामध्ये तीनशे किलोमीटरचे रस्ते मंजूर केले. आता ग्रामसेवक बंधू आमचे दोन मिटिंगा घेतले तरी काय चेहऱ्यावरची सुरकुती हलवायला तयार नव्हते. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही अडचणीत यायला नको, पण आता आम्ही त्याच्यामध्ये आणखीन सुटसुटीतपणा केलेला आहे. आता त्या जी आरमधले आणखीन काही रिलॅक्सेशन्स केलेले आहेत, त्यामुळे आता कुणी काही काळजी करायची गरज नाही. सगळ्या सरपंचांना आणि ग्रामसेवकांना माझी विनंती आहे, पुढच्या चार दिवसांमध्ये एक जी आर येईल की ज्याच्यामधनं आता फक्त एकूण जो साठ चाळीसचा रेशो होता तो कमी आला आहे. त्यामुळे सगळ्या पानंदी पूर्ण एकही गावात कुठं असं म्हणता कामा नये की इथली पानंद राहिल्या, ह्या परिसरातली पानंद राहिल्या, सगळ्याच्या सगळं संपवायचं. ते सगळं सुद्धा पुढाकार घेऊन आपण सगळ्यांनी पूर्ण करूया. सिंचन विहिरी आणि शेततळ्यासाठी सुद्धा रोजगार हमीमधने खूप चांगल्या पद्धतीने पैसे मिळत आहेत. फक्त एक तक्रार माझी गटविकास अधिकारी साहेब आहेत की अजून सुद्धा जे काही काम रोजगार हमीचं व्हायला पाहिजे ते पंचायत समितीच्या यंत्रणेतनं होत नाही. माझी अशी विनंती आहे की हे सगळं काम कुणाला टार्गेटमध्ये काय ते कुणाला चुकीचं करायचं नाही, खोटं तरी अजिबात बापू करायचं नाही, पण खरं आहे ते तरी आमच्या लोकांच्या हिताचं देऊया. अहो कर्नाटकात गेल्यानंतर ती घरं बघितली ना तर आम्हाला प्रश्न पडतो ही घरं कुठली, तर ती सगळी रोजगार हमीतलीच घरं आहेत. आपल्याकडे त्या तुलनेनं काम होत नाही. त्यामुळे माझी अशी विनंती आहे की सिंचन योजनेतला सगळ्या मातोश्री पानंद आणि पालकमंत्री पानंदचे टार्गेटेड काम आपल्याला करायचं आहे. त्या सगळ्या योजनांच्या बरोबर बाकीची दोन आणखीन ज्या योजना आहेत की ज्याच्या माध्यमातून सिंचन विहीर, शेततळं आणि सिंचन विहीर आणि शेततळ्याबरोबर आता फळबाग लागवडीसाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं शंभर टक्के शंभर टक्के आपल्याला अनुदानातनं हे सगळंच्या सगळं काम झालं आहे. काल माझ्याबरोबर पाशा पटेल साहेब होते आणि पाशा पटेल साहेब आता राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत, पण त्याच्यापेक्षा त्या बांबू लागवडीसाठी त्यांचं जे काम आहे ते नरेंद्र मोदीजी त्यांच्या कामाची स्तुती करतायत. तर त्या पाशा पटेलांनी मला सांगितलं की आता बांबू लागवडीसाठी किमान हेक्टरी सात लाख रुपये ते देत आहेत. हेक्टरी सात लाख रुपये. मला असं वाटतं की वरच्या पट्ट्यामध्ये टप्प्यामध्ये जिथं जिथं आपल्याला सगळा डोंगर असेल त्या डोंगरात जर का आपण हे सगळं काम करण्यासाठी पुढे गेलो आणि त्याला जर आमच्या यंत्रणेनं मदत केली तर रोजगार हमीच्या माध्यमातून हे सगळं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण करू शकतोय. हेच काम अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी करण्याच्या दृष्टिकोनातून पुढे जाऊया. आपण अतिशय चांगलं काम या माध्यमातून जर केलं तर बघता बघता अनेक गोरगरीब माणसांचे आपल्या सगळ्यांना आशीर्वाद मिळत राहतील. शासन आपल्या दारी आणि प्रत्येक योजना घरोघरी हे म्हणत असताना त्याचा प्रत्यक्ष लाभ मिळण्यासाठी हे सगळं काम करत असताना आणखीन दोन कामासाठी गटविकास अधिकारी साहेब तुमच्या टीमची मला मदत पाहिजे. पहिली, गायरांच्या जमिनीमधली अतिक्रमणं जी आहेत एक बैठक त्यांची सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. किती लोक होतील साधारणतः ते? ते सगळेच्याच पुढच्या आठवड्याभरामधली तारीख ठरवा. ती बैठक एवढ्यासाठीच घ्यायची आहे की मधल्या टप्प्यामधली सगळीच्या सगळी गायरान जी अतिक्रमण होती त्या सगळ्या गायरान अतिक्रमणामध्ये कोणतरी एक कोर्टात गेला आणि त्याच्यामुळे डोक्याला ताप आपल्याला सगळ्यांना झाला. आपण सगळ्यांनी सामुदायिकपणाने विरोध घेतला, पण कोर्टात सुद्धा आपले ॲफिडेविट घालून तो केस निकाल लावायच्या दृष्टिकोनातून, कारण प्रत्येक वेळा एखादी लहर आली की तलाठी काय करतोय तर पत्र देतोय, पत्र दिलं की मग मडूरची माणसं माझ्याकडे येत आहेत आणि कुठल्या गावातली माणसं माझ्याकडे येत आहेत, आता कसं होणार, मग आमचं जाणार, बसरेवाडी आमच्या कल्याणराव निकम साहेबांचं गाव, सगळ्याच्या सगळे गाव येऊन माझ्याकडे बसते. काही काळजी करू नका, एकाही लाभार्थ्यावरती अन्याय होणार नाही. त्यासाठी आवश्यक ती पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही जी काही प्रिकॉशन घेतली, डेप्युटी सेक्रेटरी सेक्रेटरींच्याबरोबर बैठक घेतली, त्या अनुषंगानं आपली ॲफिडेविट दाखल करायची आणि अगदी निर्धास्त राहायचं. आपल्या घरात कोण बोलवा येईल, नोटीस देईल म्हणायची काही गरज नाही, एवढी काळजी आपण घेतलेली आहे. आणि दुसरं आणखीन एक मीटिंग घ्यायची आहे, ती आम्ही महसूल कार्यालयातल्या आमच्या तलाठी कार्यालयातल्या लोकांना आम्ही सांगू. ती दुसरी मीटिंग अशी आहे की ज्यांच्याकडे देवस्थानच्या जमिनी आहेत त्या देवस्थानच्या जमिनी असणाऱ्या सगळ्या लोकांना सुद्धा त्या त्या तालुक्यात आपण कॅम्प घेऊन त्याची नोंदणी, त्याची जी काय कबुलायत करायची आहे ती इथंच त्यांनी केली पाहिजे. तालुक्याला जायचं, एरजाऱ्या मारून त्यांना घाईला यायचं आणि आणि परत त्याला चिरीमिरी द्यायला लागायची काही गरज नाही. शासन आपल्या दारी, योजना घरोघरी, तर साहजिकच तिथं सुद्धा शासन आपल्या दारीच आलं पाहिजे अशा पद्धतीची योजना आम्ही सगळ्यांनी केलेली आहे. त्या सगळ्याचा उपयोग आपण सगळेजण करून घेऊन पुढच्या टप्प्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रत्येक माणसाचे भरभरून आशीर्वाद घेऊया अशा पद्धतीची विनंती करतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून पुढच्या टप्प्यामध्ये हे सगळे लाभार्थी जे आहेत त्यांचा एक कार्यक्रम आपल्याला इथे घ्यायचा आहे. ही त्याची पूर्वतयारी आहे. आणि दहा हजार म्हणतो मी, म्हणतो दहा नाही चांगले वीस हजार होऊ देत, कारण अजून सुद्धा आपल्याला रिव्हॉल्विंग फंडच्या निमित्तानं सगळ्या महिलांना आपण घ्यायचं आहे. तर ते सगळे लाभार्थींचा म्हणजे ज्या दिवशी त्यांना आम्ही बोलवू त्या दिवशी इथल्या प्रत्येक माणसाला मला काहीतरी मिळालं, उगाचच कार्यक्रमाला बोललोय, भाषण आमदारचं ऐकाय नाही तर मुख्यमंत्र्याचं ऐकाय बोललं असं तानाजीराव होता कामा नये. तर मला यातनं काहीतरी निश्चितपणानं शासन म्हणून या लोकांनी आम्हाला मदत केली अशा पद्धतीची भावना तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती त्या दिवशी दिसण्यासाठी आज व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या पंचायत समितीच्या यंत्रणेपासून सगळे मान्यवर लोकप्रतिनिधी, या तालुक्यातल्या सगळे सरपंचांच्यापासून ते सर्वच्या सर्व क्षेत्रातले सर्व मान्यवर आणि सर्व यंत्रणेतले सर्व घटक या सगळ्यांना घेऊन पुढच्या टप्प्यामध्ये काम करूया. अतिशय चांगल्या पद्धतीने आजच्या कार्यक्रमाचं संयोजन केलं त्याबद्दल मी गटविकास अधिकाऱ्यांचं अभिनंदन करताना पुढच्या टप्प्यामध्ये सुद्धा याच्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीने एक एक टप्प्यातलं प्रत्येक काम यशस्वी करण्यासाठी आपण सगळेजण धावपळ धडपड करूया आणि ह्या सगळ्या बोललेल्या योजनांचा पाठपुरावा करूया अशा पद्धतीची विनंती करतो. फेटे बांधलेल्या सगळ्या सरपंच महोदयांना माझी विनंती एवढीच आहे की हे मी जे सगळं सांगितलं ते थोडं थोडं तुम्ही जरा तुमच्या तुमच्या गावात तुमच्या वार्डात जरी तुम्ही वापरलं तरी त्याचा उपयोग होणार आहे. आपण सगळ्यांच्यावरती ज्यावेळेला लोकांनी ही जबाबदारी दिली म्हणजे गावातला सरपंच होणं आणि देशाचा पंतप्रधान होणं या दोन्ही गोष्टी आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप मोठ्या भाग्याच्या आहेत. प्रचंड पैसे असले तरीसुद्धा लोक त्याच्याकडे नेतृत्व देत नसतात, परंतु विश्वास असला की लोक त्याच्याकडे काही नसला तो फाटका असला तरीसुद्धा नेतृत्व देतात. अशा पद्धतीचे भाग्यवान तुम्ही लोक आहात. तुम्ही म्हणजे तुम्ही आम्ही सगळेच असं म्हणूया. तर साहजिकच आपण सगळ्यांची सेवा अगदी भरभरून करूया की ज्याच्या माध्यमातून यांचे अनंत आशीर्वाद मिळू देत. त्यासाठी आजपासून ते दहा हजार लाभार्थींचं टार्गेट पूर्ण होईपर्यंत प्रत्येक ग्रामपंचायतींवर जी जी जबाबदारी दिली, विशेषतः स्पर्धा लावायची साहेब, तुम्ही सुद्धा स्पर्धा अशी लावायची की बाबा चार ता जिल्हा परिषद मतदारसंघातल्या प्रत्येक सरपंच आणि तिथली बॉडी किती चांगल्या पद्धतीने लाभार्थी जास्तीत जास्त आणू शकते सगळ्या सेक्टरमधले ते सगळेच्या सगळ्या लाभार्थींच्यासाठी सुद्धा स्पर्धा लावून त्यांचा सुद्धा सत्कार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करूया की या विभागातल्या या सरपंचांनी ह्या सगळ्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या गावातल्या प्रत्येक लाभार्थ्याला दिल्या, अशा पद्धतीची स्पर्धा सुद्धा त्या निमित्तानं आपण लावूया आणि निश्चितपणाने सगळ्या माणसांच्यापर्यंत ही योजना पोहोचवण्याचं काम करूया अशी विनंती करतो. सर्व लाभार्थ्यांचं अभिनंदन करतो. सर्व त्यांच्यासाठी प्रयत्न करणाऱ्या शासकीय यंत्रणेतल्या आणि राजकीय सगळे आमचे पदाधिकाऱ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. अतिशय चांगल्या पद्धतीच्या कार्यक्रमाचं संयोजन केल्याबद्दल मी मनापासून सन्मान्य गटविकास अधिकाऱ्यांचं आभार मानतो. उद्या सुद्धा एक कार्यक्रम आहे. उद्या गारगोटीच्या उपजिल्हा रुग्णालय म्हणजे आपण अनेक वर्ष गारगोटीचं ग्रामीण रुग्णालयात काम करत होतो, परंतु उपजिल्हा रुग्णालयाची जी काय आपण निर्मिती केली त्यानंतर उपजिल्हा निर रुग्णालयाच्या उद्घाटनासाठी या राज्याचे सर्व तीन मंत्री निश्चितपणानं उद्याच्या कार्यक्रमासाठी येणार आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी सुद्धा विशेषतः कंपल्सरी सगळ्या सरपंचांनी बॉडीने तरी यावंच यावं अशा पद्धतीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना उद्याचं सुद्धा निमंत्रण देऊन माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सगळेच जण चौकटीत काम करणारे असतात, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या मध्ये काहीच आमदार असे आहेत की जे चौकटीच्या बाहेरचे काम करतात आणि म्हणूनच त्यांना तर सर्व सचिव घाबरतात.